भारताच्या पहिल्या बुलेट ट्रेन प्रकल्पानं आता नवा टप्पा गाठलाय. mumbai ahmedabad bullet train मार्गावरील एकवीस किलोमीटर बोगद्याचं काम आता वेगानं सुरू झालंय. यात सात किलोमीटर समुद्राखालील बोगदा आहे. तर चला जाणून घेऊया भारतातील पहिल्या समुद्राखालील बोगद्याच्या कामाची वेगवान प्रगती. mumbai ahmedabad bullet train प्रकल्पातील एकवीस किलोमीटर बोगद्याच्या कामाने वेग घेतलाय. यात सात किलोमीटर समुद्राखालील बोगदा आहे. घनसोली ते शिळफाटा दरम्यानच्या चार पूर्णांक आठ किलोमीटर पैकी चार किलोमीटर पर्यंतचं बांधकाम पूर्ण झालंय. तीनशे त्र्याण्णव किलोमीटर पियर बांधकाम, तीनशे अकरा किलोमीटर गर्डर लॉन्चिंग आणि एकशे सत्तावीस किलोमीटर वायाडक्ट रेल्वे मार्ग कंत्राटदारांकडे सुपूर्द करण्यात आलाय. हा बोगदा वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्सला ठाण्यातील शिळफाट्याशी जोडतो. वीस मीटर खोलीवर बांधला जाणारा हा बोगदा पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही असं वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेने स्पष्ट केले. हा पाचशे आठ किलोमीटर लांबीचा प्रकल्प मुंबई, ठाणे, विरार, बोईसर, वापी, सुरत, वडोदरा, अहमदाबाद आणि साबरमती अशा बारा स्थानकांना जोडेल. गुजरातमधील वापी हे साबरमती विभाग डिसेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत तर संपूर्ण प्रकल्प डिसेंबर दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. या प्रकल्पाची अंदाजे किंमत एक पूर्णांक आठ लाख कोटी रुपये आहे. यापैकी अठ्याहत्तर हजार आठशे एकोणचाळीस कोटी रुपये तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत खर्च झाले आहेत. जपानच्या जायका संस्थेनं एकोणऐंशी हजार एकशे पासष्ट कोटींचं शून्य पूर्णांक एक टक्के व्याजदरानं कर्ज दिले, ज्याची परतफेड दोन हजार चाळीस पासून सुरू होईल. हा प्रकल्प जपानच्या शिंकानसेन तंत्रज्ञानावर आधारित आहे, ज्यामुळे तीनशे वीस किलोमीटर तास वेगाने प्रवास शक्य होईल. mumbai ahmedabad bullet train प्रकल्प भारताच्या पायाभूत सुविधांमध्ये क्रांती घडवणार आहे. भारतातील पहिला समुद्राखालील बोगदा आणि दोन हजार एकोणतीस पर्यंत पूर्ण होणारा हा बुलेट ट्रेन प्रकल्प देशाला नव्या उंचीवर नेईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा ड्रीम प्रोजेक्ट रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या नेतृत्वाखालील हा प्रकल्प पूर्णत्वाकडे वेगाने वाटचाल करतोय, हे सुरू असलेल्या कामावरून स्पष्ट होत आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.